सो I think एक नवीन पिढीचा नवीन एक हे यंत्र आलेलं आहे, त्याचा खूप छान पद्धतीने यूज करणं गरजेचं आहे. पण प्रॉब्लेम काय होतं, जी चांगली गोष्ट आहे त्याच्यात ड्रॉबॅक्स असतात.
हं.
आता ब्रेन रॉट नावाचं असं काहीतरी एक रिसर्च केलेलं आहे. त्याचे जे लोक आहे जे मोबाईल सतत बघत असतात, रील्स सतत बघत असतात, तर ब्रेन ते रजिस्टर करू शकत नाही.
बरोबर. हं, हं, हं.
आणि ब्रेन रजिस्टर का होतं, ते व्हिज्युअल साऊंड रजिस्टर करतो, पण त्या ब्रेनला कळत नाही की त्याचं करायचं काय.
हो.
ते रजिस्टर करायच्या आधी तुम्ही दुसरी रील बघतात. म्हणजे एक इथे ॲक्सिडेंट झालेला आहे, तर एक कोणतरी नाचतच आहे, तर एक कुठेतरी मारामारीचं आहे असं.
हां, हां.
So brain is getting confuse की एक्झॅक्टली आपण काय फीड करायचं आहे, काय प्रोसेस करायचं आहे.
काय प्रोसेस? हां. हं, हं, हं.
तो तो टाकत जातो सबकॉन्शियस माइंडमध्ये.
करेक्ट आहे.
ते तुम्ही जे जे बघताय सतत सतत, आणि लोक 2-2 3-3 तास कंटिन्युअस रील्स बघत बसतात.
हं.
तुम्ही फेसबुकला असू दे, यूट्यूबला असू दे किंवा याला. आणि मग त्याच्यानंतर ज्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही विसरायला लागतात. कारण महत्त्वाची गोष्टसुद्धा ब्रेनला असं वाटतं की टाकून द्यायचं काय नाही, त्याला काय हे नाही.
हो.
म्हणजे समजा बऱ्याच वेळेला आईने मुलाला सांगितलं जा भाजी घेऊन ये किंवा काहीतरी घेऊन ये, तो घराच्या बाहेर जातो. बाहेर गेल्यानंतर त्याला लक्षात राहत नाही की मी कशासाठी बाहेर आलो, ब्लँक होऊन जातो.
खरं आहे.
खूप वेळेला असं होतं की आपल्याला कळत नाही की आपण त्या रूममध्ये कशासाठी गेलो होतो, मग आठवत नाही की कोणीतरी फोनवर आपल्याशी बोललं, काय बोललं ते आपल्याला आठवत नाही की त्याचे नेमकं आपण काय सांगितलं त्याला.
हो. हं.
सो हा किंवा ब्रेन रॉटचा हा प्रकार जो रिसर्च, तर मी हे वरवर ऐकलेलं आहे, पण मी अनुभवलं आहे की असं नाही की मी मोबाईल वापरत नाही, असं नाही की मी कधीच ते रील्स बघितले नाही, पण रील्स बघितल्यानंतर माझ्या सेन्सिबिलिटीवर त्याचा परिणाम होतो हे मला आता जाणवायला लागलं.
हं, हं, हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
सो या टेक्नॉलॉजीचा उपयोग पण आहे आणि या टेक्नॉलॉजीचं डेंजर हे पण आहे.
डेंजर. हो.
तर डेंजर असं आहे की पूर्वी लहान लहान मूल असायचं, तो तो शाळेतनं कॉलेजमध्ये जाईपर्यंत त्याला जे शिकवायला लागायचं ते त्याच्या वयाला जे सूट होईल तेच आपण त्याला शिकवत होतो. पण आता काय होतं, लहान मुलांना सरस मोबाईल दिला जातो, सरळ त्यांना इंटरनेट कसं लावायचं ते माहिती असतं त्याला, त्यामुळे तो ॲडल्ट कंटेंट पण बघतो, तो व्हायलंट कंटेंट पण बघतो.
हो. हो. हं.
त्याची बुद्धी अजून परिपक्व झालेली नाही आहे, पण त्याच्याकडे कंटेंट येतो तो मच्युअर्ड माणसांचा येतो, ॲडल्ट येतो. आपण सिनेमांना पण आपण चिल्ड्रन फिल्म म्हणतो, नंतर हे ॲडल्ट फिल्म असे म्हणतो.
बरोबर.
पूर्वी असायचे, त्याला सेन्सर बोर्ड असायचं की हे 18 वर्षाच्या मुलांनी बघायचं नाही, हा हे सिनेमे बघायचं नाही, याच्यात व्हायलन्स आहे.
हो. हं, हं. बरोबर.
पण आज तुम्ही पुष्पा 2 असू दे, तो लहान मुलगा जातो, तो ते बघतो.
हो.
वेब सिरीज असतील तर त्या विभत्स असते, त्यात इतका इतका व्हायलन्स असतो. तर त्या लहान मुलाला ती प्रोसेस करून तो खूप लहान वयात खूप मच्युअर्ड व्हायचा प्रयत्न करतो जो होऊ शकत नाही.
हं, हं. बरोबर.
आणि मग तुम्हाला रोज पेपरमध्ये आणि याच्यात बातम्या येतात की चार मुलांनी मिळून अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला आणि यांनी खून केला, यांनी याला मारून तिथे टाकलं. हे का होतं आहे? कारण या सगळ्या टेक्नॉलॉजीचा दुरुपयोग झालेला आहे आणि कोणाच्याही हातात त्याचा कंट्रोल राहिलेला नाही.
हं. खरं आहे.
मुलांचा कंट्रोल आईबाबाकडे राहिलेला नाही. शाळेत जातो तर त्या मास्तरांना त्या मुलांच्या शिक्षणापेक्षा त्याला ट्युशन फी कशी मिळेल आणि त्याचा पगार कसा वाढेल आणि हे कसा वाढेल याच्यातच त्याचा सर्वायवलचा प्रश्न येतो.
खरं आहे.
त्यामुळे अशा खूपशा कमी शाळा आहेत की ज्यांना शिक्षक मुलांना प्रॉपर गुरु शिष्य परंपरेप्रमाणे शिकवतात.
हं, हं.
खूप कमी आईवडील आहेत जे मुलांना जेवढा वेळ द्यायला हवा. कारण माझी आई तर मी बाहेरून आलेल्या डोळ्यात बघून ती म्हणायची की काय प्रॉब्लेम आहे, काय झालं, कुठे पडलास का, काय लागलं का, तिला ते दिसायचं.
हो.
आता तो मुलगा आला काय, तो गेला काय, मुलगा काय करतो. माझ्या आईला माझे मित्रमंडळी कोण कोण आहे, तो कुठल्या घरातला आहे, त्याचे आईवडील कोण आहे, तो कसा आहे, काय आहे, ते सगळं माहिती असायचं.
खरं आहे.
आताच्या आपल्या मुलाचे मित्र कोण आहे, तो कुठे काय करतो. मुलं दारू पिऊन सिगरेट पिऊन आले तरी आईवडिलांना कळत नाही आणि मग त्या वाईट संगतीत राहतात, वाईट सवयी होतात आणि मग हळूहळू ते social media is good, very nice, पण त्यालासुद्धा एक मर्यादा असणं गरजेचं.
असली पाहिजे. बरोबर. सर, तुम्ही सोशल मीडियाबद्दल तर खूप मनमोकळेपणाने खूप छान उत्तर दिलं खरं तर, आणि त्याच्यावर प्रेक्षकांनी खरं तर विचार करण्याची खरंच जास्त गरज आहे आणि जास्त करून की पालकांनी ह्यामध्ये ह्या गोष्टीचा गांभीर्यपणे विचार करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे.